एव्हरी लाईफ मॅटर्स असं म्हटलं जातं. पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवाचा जीव महत्त्वाचा आहे, हेच दाखवून दिलेलं आहे ट्रॅफिक कॉन्स्टेबल प्रेम सिंग यांनी. ही बातमी आहे जयपूरमधील. यांच्या कार्याला अनेकांनी पसंती केलेली आहे. करोडो लोकांनी यांचे कौतुक केलेले आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका तारेवरती कबूतर अडकलेलं तुम्हाला दिसत आहे. ट्रॅफिक कॉन्स्टेबल प्रेम सिंग यांनी एका बसला थांबवत त्या कबुतराची मदत केलेली तुम्हाला इथं बघायला मिळेल. बसच्या पाठीमागून सीडीवरती चढून त्यांनी कबुतराला त्या वाचवले. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. ट्रॅफिक कॉन्स्टेबल प्रेम सिंग यांनी केलेले कार्य खूप महत्त्वाचे आहे अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. प्रत्येकाला आपला जीव महत्त्वाचा असतो, तर अनेकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की हेच खरे हिरो आहेत. कबुतराला थोडी इजा झाली असावी असं या व्हिडिओमधून तुम्हाला दिसत आहे. ट्विटर अकाउंटवरती सुप्रिया साहू IAS अधिकारी यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. ट्रॅफिक कॉन्स्टेबल प्रेम सिंग यांनी केलेल्या कार्याला सॅल्यूटच म्हणावं लागेल. अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी इथं केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.